अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
कवठेमहांकाळ तालुक्यात तरुणाच्या आत्महत्येच्या घटनेनंतर मृत तरुणाच्या भावालाच पोलिसांकडून मारहाण करण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. पैशाची मागणी करत ही मारहाण करण्यात आल्याचा आरोप संबंधितांनी केला. दरम्यान मारहाणीच्या घटनेनंतर संतप्त कुटुंबासह नांगोळे ग्रामस्थांनी कवठेमहांकाळच्या उपजिल्हा रुग्णालयासमोर मारहाण करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाईच्या मागणीसाठी कपडे काढून अर्धनग्न होत ठिय्या आंदोलन केले. त्यानंतर संतप्त झालेल्या कुटुंबानं मृतदेह ताब्यात न घेण्याची भूमिका घेत थेट कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यावर धडक देत संबंधित पोलीस अधिकारी जमादार याच्यावर कारवाई करावी, अन्यथा मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका घेतली. काही काळ कवठेमहांकाळ रुग्णालय आणि पोलीस ठाण्याच्या आवारात रात्री उशिरापर्यंत तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. कवठेमहांकाळ तालुक्यात नांगोळे इथं सौरभ संजय वाले या तरुणानं गुरुवारी आत्महत्या केल्याचा प्रकार घडलेला. यानंतर पोलिसांकडून मृत सौरभ याचा भाऊ आश्लेष संजय वाले याला केलेल्या मारहाणीनंतर हा सर्व प्रकार घडला. दरम्यान कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांकडून संबंधित प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्याचे आश्वासन देण्यात आल्यानं तणाव निवळला आहे.
कसं असतं डिपार्टमेंटल कारवाई म्हणजे आता लगेच झाली पाहिजे ही असं नसतं ना. त्याचा रिपोर्ट रिपोर्ट पाठवावा लागतो. तुमचा कॅमेरा जरा बंद करा.
का?
थांबा जरा. जी काय रिपोर्ट आपण पाठवू आणि त्या पद्धतीने त्याच्यावर जी कारवाई डिपार्टमेंटल कारवाई ते आपण त्याच्यावर कारवाई करू.
किती दिवसात कारवाई होईल?
अरे एका दिवसात करू ना.
हा ठीक आहे. मग उद्या
सगळ्यावर करू म्हटलं ना आपण. जी काय जी काय चुकीची आहे ती सगळ्यावर आपण कारवाई करू. जी काय चुकीची आहे त्या सगळ्यावर आपण कारवाई करू. सांगितलंय का नाही? पोलीस खात्यावर विश्वास आहे का तुमचा? एका माणसामुळे सगळ्यावर तुम्ही करणार.
तर हे काय पी एम काय त्यांनी लवकर केला ना, एक तर उशीर लावला. पी एम उशीर लावल्यानंतर एक थोडा वेळ इकडे तिकडे गेला. एक मला माणूस आला, मला साहेबांनी बोलवले चल. त्या आतल्या खोलीत मला घेतलं. घेतल्यावर त्यांनी म्हणले गावात कोणीतरी फोन केला, असं झालं तसं झालं, डायरेक्ट पट्टा काढला आणि मारायला चालू केलं. आणि पैशाची बिशाची काय आपण इकडे तिकडे बोलू म्हणले. आमच्या गावकरी आल्यानंतर गावकऱ्यांना दाब देऊन त्यांनी घालवलं, शासकीय कामात अडथळा आणू नका. मला आता गाडीत घातलं आणि त्यांनी पोलीस स्टेशनला ने लागले होते. मी म्हणलं माझ्या भावाला अंत्यविधी होते, अंत्यविधी झाल्यानंतर मी स्वतः येतो म्हणलं, आमची मम्मी पप्पा येते, तुम्हाला काय चौकशी करायची करा. तसं नाही मग मला बोटा बोटायला आता घातल्या. बोटायला आता घातल्यानंतर आता मी हे केलं, मेडिकल केलं. मेडिकलला त्यांनी मला एक्सरे काढायला सांगितलं आहे. एकाच ठिकाणी मला दहा ते पंधरा पट्ट वडलेला आहे, त्याचा वन आहे, हातावर पण मला मारलेला आहे.
कोणी बोटाच्या लाता घातल्या?
हां, ते जमादार P S I P S I जमादार आहे म्हणून त्यांनी मारलं.
कोणी लाता घातल्या?
मग एक तर माझा भाऊ मेला आहे, परत मला मला ही करून आमचं घर बुडवायचं आहे का त्यांना, तेवढंच मला सांगा. आणि त्यांना जी कोणी खबर देतंय प्रशासन, खबरीवर चालतंय का शासकीय कामावर चालतंय, तेवढं मला न्याय द्या. आणि खबरीत ज्यांचा कोणा जमादाला इथं बोलू बोलवल्याशिवाय मी प्रेतला हात लावणार नाही.
तुम्हाला काय पैशाची मागणी केली का?
हा, पैसे मागणी मागणी
मागणी केली आम्हाला. आम्ही एक लाख कुठनं आणणार?
आमचा भाऊ एक मेलाय.
माझ्या मुलाचे कपडे फाडले त्यांनी.
कपडे फाडले दाखवू.
ऐका, मागणी कोणी केली? मागणी कोणी केली?
जमादार
जमादार पी एस साहेबांनी. आम्ही गरिबांनी कुठलं लाख रुपये आणायचं? आम्ही रोज रोजगारला जातोय, त्यात माझं मूल मेलंय. एक मूल गमावलंय, दुसरं बी मूल गमवू का पैशासाठी? तुम्ही मला न्याय द्या.
आमचं घर बुडवायला विचारायचं आम्हाला साहेबांना, तेवढं आम्हाला
आम्ही तिघे सगळेजण इथं आत्महत्या करून मरतो.
नाहीतर आम्हाला बी पट्ट्यानं मारा, आम्हाला इथं ठेवा.
डोसक्यात ताप सगळेजण मरतो आम्ही.
तुम्ही कोण? मला
गोरगरीब जनतेला न्याय द्या साहेब.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.